नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र हरित करण्याचा आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्यानं भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला असल्याचे प्रतिपादन शिवसेना पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांनी महंमदवाडी हेवन पार्क येथे बोलताना केले. शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्तानं हेवन पार्क मागे आनंदवनात शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांनी दीड हजार वृक्षांचे वृक्षारोपण केले. यावेळी नाना भानगिरे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी आनंदवन फाउंडेशनचे प्रेसिडेंट प्रवीण कुमार आनंद, शिवसेना पुणे शहर उपप्रमुख विकीभाऊ माने, जिल्हा उपप्रमुख अमर घुले, शिवसेना महिला नेत्या सारिका पवार, राजश्री माने, निशिगंधा थोरात, शीतल गाडे, प्रतिमा बोबडे, आशा यादव, निकिता भंडारी, स्मिता साबळे, आशा कांबळे, मीरा बाबर, सचिन तरवडे, शाखा प्रमुख संतोष जाधव, रवी अण्णा भानगिरे, भूपेश शर्मा, रमेश नारायणी, विशाल पवार, मनीष घुले, जयंत नवरे, नीरव कुलश्रेष्ठ, यश चौधरी, प्रतीक रिबारी, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी, शिवसैनिक, स्थानिक सोसायट्यांमधील वृक्षप्रेमी रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नाना भानगिरे टीम आणि आनंदवन फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आमच्या या आनंदवन परिसर या फॉरेस्टमध्ये तुम्ही बघितलं असन की ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलं होतं आणि जे उष्माघात या ठिकाणी वाढला होता, त्यामुळे अनेक नागरिक या महाराष्ट्रामध्ये उष्माघातामुळे मृत्युमुखी पडले आणि संपूर्ण महाराष्ट्राचं तापमान चंद्रपूर असन, जालना असन, आपल्या पुणे जिल्ह्यात बी ह्या वर्षी तापमानामध्ये खूप प्रमाणामध्ये वाढ झाली होती. आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्व शिवसैनिकांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की जे महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलेलं आहे आणि उष्माघातामुळे अनेक नागरिकांचं त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील जेवढ्याही महानगरपालिका आहे त्या संपूर्ण महानगरपालिकेला प्रत्येक महानगरपालिकेला एक लाख झाडं लावायचं नियोजन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं होतं. आणि सर्व शिवसैनिकांना त्यामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक शिवसैनिकांनी या ठिकाणी पन्नास झाडं तरी या ठिकाणी लावली पाहिजे होती. म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार आज आम्ही हडपसर मतदारसंघामधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, आनंदवन फाउंडेशनच्या वतीने आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद या ठिकाणी एक संकल्प केला की हडपसर मतदारसंघामध्ये या आनंदवन परिसरामध्ये दीड हजार झाडं लावण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेलं आहे. तेच बघत असेल की आज संपूर्ण पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, आनंदवनचे आमचे सगळे अंकल असेल, भूपेश असेल, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी झाडं लावण्याचा संकल्प केला आणि त्याला आजपासून या ठिकाणी सुरुवात झाली. म्हणजे शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आजपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे.
साथियों साथियों नमस्कार. मैं कुमार अंकल आनंदवन फाउंडेशन से बोल रहा हूँ. नाना के सहयोग से और अपने चीफ मिनिस्टर श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के नाना ने पंद्रह सौ झाड़ यहाँ लगाने का किया है. हम उसका बहुत स्वागत करते हैं. लेकिन हम नाना की भावना और श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के एक बड़ा डिसीजन लिया है आनंदवन फाउंडेशन की वर्किंग कमेटी ने नाना के साथ मिलके कि हम पूना को, जैसे उदयपुर का नाम है सिटी ऑफ लेक्स, ऐसे पूना का नाम ही हम बदल दे रहे हैं आज से सिटी ऑफ अर्बन फॉरेस्ट. तो ये प्रार्थना है कि शिंदे जी को हमारी तरफ से प्रार्थना कीजिएगा और आपका इसमें सहयोग चाहिए, क्योंकि जब घर घर अर्बन फॉरेस्ट अर्बन फॉरेस्ट आएगा तो हर जगह कूल कूल हो जाएगा. हॉट हॉट लू नहीं चाहिए, घातक नहीं पाहिजे हवा. यही प्रार्थना है मेरी. Thank you.
ज्येष्ठ नागरिक सर्व आम्ही एकत्र आलो आहे आणि नानांचा जो आदेश असेल तो आम्ही मानतो आणि आदेशाप्रमाणे आम्ही कार्य करायला सदैव तयार आहे. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.